हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pooja.vikas.official 1997 YouTube चॅनलमध्ये. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे, पण आजचा व्हिडिओ हा खूप खास होणार आहे. म्हणजेच कुठल्या तरी भाजीचा आपण रेसिपीचा ब्लॉग तुम्हाला दाखवणार, त्यामुळे व्हिडिओना कंटिन्यू करा आणि हो कसा वाटतो ते कमेंटमध्ये खाली नक्की सांगा बरं का. तर ह्याला काय म्हणतात, कोणी घोळची भाजी म्हणतं, कोणी याला चिलची भाजी म्हणतं. तर प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगवेगळ्या भाजीला नाव दिलं जातं. तर या भाजीला तुम्ही काय म्हणतात ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही याला चिलची भाजी म्हणता का घोळची भाजी हे पण खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने हे तुम्हाला मी भाजी दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने बनवून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कसा वाटतो व्हिडिओ ते सांगा. तर सर्वात अगोदर मार्केटून मी चिलची भाजी घेऊन आलेली आहे. याला स्वच्छ असं निवडून घेतलेलं आहे, बघू शकतो तुम्ही. जास्त निबार वगैरे जे काड्या असतात ना ते बाजूला मी कट करून घेतल्यात, म्हणजेच काढून घेतलेले आहेत. आता ह्या भाजीला आपण दोन पद्धतीने करू शकतो, म्हणजेच कोणी स्वच्छ करून याला कट करून वगैरे घेतं आणि मग धुवून घेतं. हवं तर तुम्ही त्याला तसंचही करू शकतो, पण जास्त जर असं जाळी वगैरे असं लांब लांब धरलेलं असतील ना तर त्याला कट करावंच लागेल, जेणेकरून आपल्याला हे नाही कढईमध्ये फिरवता वगैरे येणार नाही त्याच्यामुळे. पण शिजल्यानंतर ना आपोआप ही भाजी कमी पण होते आणि वाढून पण घेता येते. पण हवं तर कट करू शकतो. पण इथे ना मी आता याला स्वच्छ केलेलं आहे. आता याला बारीक बारीक थोडंसं कट करून घेणार आहे मी. तर याला कट करून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घेऊयात. तर बघू शकतो त्याला मी बारीक असं कट करून घेतलेलं आहे, म्हणजेच अशा पद्धतीने ही भाजी बारीक बारीक तयार झालेली आहे. याच्यापेक्षा पण बारीक तुम्हाला कट करायचं असेल तर तुम्ही करू शकतो, पण मी जास्त काय बारीक कट केलेलं नाही आहे. ऑलरेडी ही कवळी आणि खूप नाजूक भाजी असते, त्याच्यामुळे याला जास्त काही कट करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. आता लागू आपण पुढच्या रेसिपीला. तर अशा पद्धतीने मी इकडे कट करून त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. स्वच्छ धुण्याचं कारण हेच आहे, कारण हे मातीमध्ये उगवली जाते आणि ह्याला माती हे जास्त प्रमाणामध्ये असते. याचे जे कांडे आहेत ना ते एकदम रेड रेड कलरचे असतात आणि माती पण रेड कलरची असते, त्यामुळे जास्त काय ओळखायला येत नाही. पण जेव्हा स्वच्छ आपण धुवून घेतो ना तेव्हा त्यातली माती जी आहे ना पूर्णपणे निघून जाते. तर आता मी इकडे घेतलेला आहे बारीक कांदा कट करून आणि इकडे बारीक कट करून मिरची. हवं तर तुम्ही ना ठेचलेली मिरची घेऊ शकतो, म्हणजेच हिरव्या मिरचीचा ठेचाही इथं घेऊ शकतो. आता काही मी इथे लसण घेतलेला आहे.
आणि आणखीन एक लागणारं साहित्य म्हणजे याच्यामध्ये बेसन. तर बेसन पीठ पण आपल्याला लागणार आहे खूप कमी प्रमाणामध्ये. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर कढई घेतली, त्याला अगोदर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते गॅसवर ठेवून देऊयात. अशा पद्धतीने मी गॅसवरती कढई ठेवून दिलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियमच केलेली आहे, कारण ही स्टीलची कढई आहे, तर त्याच्यामुळे मला ना स्टीलच्या भांड्यामध्ये करताना थोडीशी भीतीच वाटते बरं का. तर छान अशी कढई गरम झाली, आपण त्याच्यामध्ये ऑइल टाकून घेऊयात. हे झाली कढई गरम आणि त्याच्यामध्ये चाललं आता ऑइल. तर बघा ऑइल छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता जिरे आणि मोहरी ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने ते तडतडलं पाहिजेच, म्हणजे तेल छान गरम झालंय असं आपण समजू शकतो. आता याच्यामध्ये काय जाणार, तर लसण काही फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. लसण हे गरम तेलामध्ये लवकर छान असं तळलं जातं, म्हणजेच फ्राय केलं जातं. पण ना कांदा थोडंसं जास्त वेळ लागतो. कांदा हा थंड असतो आणि जाडसर पण असतो ना, त्याच्यामुळे जे ऑइल आहे ना ते लवकर थंड होतं. त्याच्यामुळे ना जेव्हा तेल तडतडीत गरम आहे ना तेव्हाच आपल्याला ना त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर आता मी ॲड करणार आहे यामध्ये बारीक चिरलेला कांदा. छान असा आता लालसर रंग येईपर्यंत त्याला आपण तेलामध्ये फिरवून घेऊयात. आता छान याला रंग येतोय ना तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात बारीक कट केलेली मिरची. मिरची काही जास्त तिखट नाही आहे, माहिती तुम्हाला, एकदम हिरवीगार असते ना ते एकदम तिखट असते चवीला, पण ही ना थोडीशी पिवळसर आहे, म्हणजे जास्त तिखट नाही आहे. त्याच्यामुळे मी दोन घेतलेले आहेत. ते मिरची असते तर फक्त एकच मिरची लागलेली असते या ठिकाणी. तर ह्याला छान असं फिरवून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. थोडंसं रंग बदललेला आहे कांद्याने. आता याच्यामध्ये जाणार लसण. तर लसण पण याच्यामध्ये मी छान असं ॲड केला आणि तिन्ही साहित्य म्हणजे इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन त्याला ना 1-2 मिनटं लागतील. बघा कांदा पण छान असा रंग बदलत आहे आणि लसण पण, मिरची पण छान अशी तळली जात आहे आतमध्ये.
जेव्हा पण ना तेलामध्ये मी कांदा आणि लसण एकत्र मिक्स करून परतून घेत असते ना, तेव्हा छान असा वेगळाच काहीतरी सुवास या भाजीला सुटत असतो आणि त्यामुळे ना मला कुठलीही भाजी ना जास्त आवडत असते. मला प्रत्येक भाजीमध्ये कांदा आणि लसण दोन्ही आवडतं, पण कुठल्या कुठल्या भाजीमध्ये ना कांदा नाही टाकू शकत किंवा कुठल्या भाजीमध्ये ना लसण वगैरे नाही टाकू शकत आपण, पण ह्या भाजीमध्ये ना आपण लसण आणि कांदा दोन्ही ॲड करू शकतो. बघा हे पूर्ण रंग बदलत आले, आता छान लालसर झालेलं आहे, छान असा रंग बदललेला आहे कांद्याने. आता आपण याच्यात टाकून घेऊयात घोळची भाजी म्हणजे चिवळीची भाजी, जे काय तुम्ही त्याला म्हणायचं ते म्हणू शकतो. चिवळीची, चिलची आणि घोळाची असे वेगवेगळे ह्याला आणखी नावं ह्याला वेगवेगळे दिलेले आहेत. तर आम्ही याला घोळाची भाजी म्हणतो, ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. सर्व ही भाजी मी याच्यामध्ये आता मिक्स करून घेते. तर यामध्ये ॲड करणार आहे मी मीठ चवीपुरतं. तर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे थोडीशी हळद. हवं तर तुम्ही ना जेव्हा मी तेल वगैरे म्हणजे सगळं कांदा वगैरे परतून घेतला आणि जेव्हा ही भाजी टाकली ना तुम्ही तेव्हाही टाकू शकतो, पण मी हळद तेलामध्ये जास्त टाकायचं स्किप करते. किंचित थोडंसं लाल तिखट, गरम मसाला असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकतो. गरम मसाला असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकतो. तर मी थोडंसं इथं काळा तिखट आणि थोडासा मसाला ॲड केलेला आहे. जास्त मी तिखट बनवणार नाही आहे, जेणेकरून आपल्या घरात लहान मुलं असतात ना त्यांनी हे खाऊ शकतील अशा पद्धतीने मी बनवत आहे. कारण कुठल्याही पालेभाज्या किंवा नवीन नवीन भाज्यांना आपल्यापेक्षा जास्त मुलांना त्याची गरज असते. आपण आत्तापासूनच त्यांना सवय लावलो तर तेही जास्त तशी भाजी खायची वगैरे सवय ठेवतात. आणि हे भाजी जे आहे ना मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये भेटते, त्याच्यामुळे आपण खूप कमी प्रमाणामध्ये कधीतरी हे भाजी करत असतो. त्यामुळे ना मी थोडीशी नॉर्मल तिखट केलेली आहे, जेणेकरून आपल्या घरातले मुलं हे भाजी इझिली खाऊ शकतील. आता छान असं याच्यामध्ये सगळं काही मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जाणार आहे बेसन पीठ.
जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला नाही टाकायचं आहे. बघू शकतो 1 ते 2 चम्मच मी आपला नॉर्मली पोहे खायचा जो चम्मच असतो ना त्याच्याने घेतलेला आहे. तर याला आता छान असं मिक्स करून घेऊयात आपण. बघू शकतो हे जे काय चिवळीची भाजी आहे ना आपल्या इकडे रेडी झालेली आहे. फक्त त्याला मिक्स केलेलं आहे जे बेसन वगैरे ना त्यासाठी ते पूर्ण असं मिक्स व्हावं त्याच्यासाठी ना आपण एक फक्त 2 मिनटं याला झाकण ठेवून देणार आहोत. हे भाजी काही शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे भाजी शिजायला वेळ लागणार नाही आहे. हवं तर तुम्ही ना एक थोडासा शिंतोडा इथं पाण्याचा देऊ शकतो, पण माझ्या भाजीमध्ये काहीच गरज नाही आहे, त्याच्यामुळे ना याला मी फक्त 2 मिनटं झाकण ठेवून देते आणि गॅस बंद करून घेते. म्हणजेच माझी हे घोळची भाजी तयार आहे. तर आजची ही घोळची भाजी रेसिपी कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच रेसिपीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा येईन मी असाच एक रेसिपीचा छान असा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा बरं का, जेणेकरून तुम्हाला अशाच रेसिपीचे छान छान व्हिडिओज पाहायला भेटतील. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.